नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझा सह्याद्री व्ही लाँग या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आम्ही आज घरी कुरड्या बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे की गावाकडे कशा कुरड्या बनवल्या जातात, कशा पद्धतीने कुरड्या बनवल्या जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आम्ही इथं घराच्या पुढे ना या टाकीमध्ये ना दोन पायला गहू टाकले होते भिजायला. दोन पायला म्हणजे जवळजवळ दहा किलो गहू टाकले होते या टाकीमध्ये भिजायला. तर आज तिसरा दिवस आहे आणि तिन्ही दिवस आहे ना पाणी ते चेंज करत राहिलो होतो. म्हणजे सकाळशी पाणी चेंज करायचो. म्हणजे आज तिसरा दिवस आहे आणि आज हे गहू दळायचे ती कुरड्या बनवण्यासाठी. तर मित्रांनो बघा आता याच्यातून असं फेस येतोय. तीन दिवस गहू ठेवले ना, फेस येतोय आणि एकदम असं आंबट आंबट वास येतोय गव्हाचा. तर मित्रांनो, नंतर गहू आम्ही येळून घेतले आणि पूर्ण गहू काढल्यानंतर या सोऱ्यामध्ये अशी दळायला सुरुवात केली. मित्रांनो, दोन पायली गहू दळायला आम्हाला जवळजवळ दीड दोन तास लागले असतील मित्रांनो. आणि मग तर मित्रांनो, दीड दोन तासानंतर आहे ना मग गहू असे धुवून घेतले आम्ही. म्हणजे दळता दळताच एक थाट भरले का लगेच गहू धुवायला द्यायचे. आणि असे तीन टोप घेतले, तिन्ही टोपांमध्ये पाणी घेतलं, अर्धाले अर्धाले टोप, आणि त्याच्यामध्ये हे दळलेले गहू टाकून धुवून घ्यायचे, असं केलं. आणि मग नंतर आहे ना, नंतर मित्रांनो आहे ना त्या तिन्ही टोपातलं पाणी ना एका टाकीला असं फडकं बांधून आणि गाळून घे घेतलं, जेणेकरून ना मित्रांनो ते धुतलेले गहू आहेत ना त्यांचे जे कातडे असतात ना ते हे टाकी ह्या टाकीमध्ये पडावं नाही आतमध्ये, त्याच्यामुळं फडकं बांधून आणि टाकी बांधून घेतली. जवळजवळ अर्धीच्या वर टाकी भरली असेल मित्रांनो. हे बघा, अर्धीच्या वर टाकी भरलेले. आणि आता उद्या सकाळी ना ह्या टाकीमध्ये दुसऱ्या दिवशी आहे ना चीक तयार होते, चीक खाली तळाला बसते आणि पाणी पाणी वरती असते मित्रांनो. तर अशी अर्धीच्या वर आमची टाकी भरलेली होती. तर नंतर काही मित्रांनो दुसऱ्या दिवशी पहाटेच आईने तीन वाजता उठवलं, म्हणून आपल्याला घाट घ्यायला लागेल, चूल बन बनवायला लागेल. मग मी आईला ना तीन दगडे आणून दिले असे मोठाले. मग आईने बाहेरच अंगणामध्ये ना चूल बनवली आणि असं टोप ठेवला मोठं, त्याच्यामध्ये पाणी टाकून उकळायला ठेवलं, पाणी उकळायला. आणि मग त्याच्यामध्ये ना तेल टाकलं फक्त आणि जिरा टाकला, आणि दुसरं कोणतेच मसाले नाही टाकले. आणि मग नंतर आहे ना आई म्हणत आहे आता बाबाला उठव झोपातून. मग आई म्हटलं मी आहे ना हलवायला, म्हणून तुला नाही हलवता येणार, ते गाठ हलवायला लागते ना. तर मग मी बाबाला उठून आणले आणलं आणि मग बघा नंतर मित्रांनो ना आई बाबा आणि वहिनी आणि मी आम्ही चौघांनीच घाट हलवला पूर्ण. आणि मग नंतर आहे ना घाट झाला पूर्ण रेडी झाला. घाट शिजल्यानंतर असं घाट शिजल्यानंतर ना थोडं त्याला असं पिवळा पिवळसर कलर येतो घाटाला.
पिवळा पिवळा दिसायला लागला का मित्रांनो समजायचा का आता घाट आपला पूर्ण शिजून आणि ओके झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो नंतर आहे ना जवळजवळ घाट शिजवायला तर आम्हाला दोन तास लागले असेल. तीन वाजेपासून उठलो होतो तर पाच पाच वाजले होते मित्रांनो. पाच वाजता मग नंतर लगेच घाट गरम होता, तर मग लगेच आम्ही कुरड्याच काढायला सुरुवात केली मित्रांनो सूर्यामध्ये. तर तोपर्यंत अंधारच होता खूप. नंतर मित्रांनो पाच वाजेपासून तर सात वाजे वाजता उजेड येतो आणि थोडंफार दिसायला लागलं होतं आणि हे कुरड्या पण छान छान येत होते. बघा मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, हे बघा अशा कुरड्या एकदम छान छान येत होत्या. आणि मित्रांनो सात वाजले होते तोपर्यंत नाही का, उजेड पूर्ण आलेला होता. नंतर मित्रांनो ना बाबाने माझ्याकडं हे सूर्याचा दांडा म्हणून तू दाबा आता मी कुरड्याला टाकायला राहतो कुरड्या. आणि नंतर मित्रांनो आमचे सहा टेबल भरले होते कुरड्यांनी आणि एक कॉट म्हणजे जवळजवळ सात, एक कॉट आणि सहा टेबल असे कुरड्याने भरले होते. आणि साडेआठ वाजेपर्यंत आमचे दोन पायले म्हणजे दहा किलोचे गहू आहेत ना त्यांच्या कुरड्या साडेआठ वाजेपर्यंत आमच्या काढून झाल्या त्या मित्रांनो. तर मित्रांनो
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या कुरड्या पूर्ण काढून झाल्या आणि या संदर्भामध्ये मी आईला आता दोन शब्द बोलायला लावणार आहे. कुरड्या कशी काय बनवायचे काय ते मी आईला विचारणार आहे. तर मित्रांनो बघत राहा, आई काय बोलते ते ऐका.
नमस्कार मित्रांनो, आज मी आईना कुरड्या बनवल्या ती आणि मग मी आता आईलाच विचारितो कशा बनवल्या ती ना कुरड्या नाही का, कशी प्रोसेस आहे कुरड्या बनवायची. तर आई तू पहिल्यापासून कशी कुरड्या बनवायला सुरुवात केली, म्हणजे बघ कसं कुरड्या बनवायचे काय प्रोसेस आहे?
तीन दिवस भिजत टाकलं, तीन दिवस भिजलं.
हां, गहू गहू बिजा टाकलं तीन दिवस, बरोबर.
हा, आणि उन्हातच टाकी ठेवली, उन्हातच ठेवली आणि प्रत्येक दिवस त्याचा पाणी वेळला, अजून दळायच्या दिवशी पण पाणी याळला.
हां, इथं उन्हातच ठेवले ते. हां हां बरोबर. हां, तिन्ही दिवस पाणी मिळायला लागत. हां हां
हा, पाणी बदलायचा आणि उन्हातच टाकी ठेवली.
हां
आणि थंडगार पाण्यामध्ये जर टाकलं तर त्यांच्या गहू भिजत नाही, त्यांचा चीक जास्त निघत नाही.
हां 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 हां
मग आम्ही उन्हातच टाकी ठेवली आणि तशीच ठेवतात.
बरोबर आहे बरोबर आहे.
आणि मग मग दळलं काल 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 दळचं तिसऱ्या दिवशी दळलं.
हां, काल धरलं. हां हां
मग त्या पाणी चिक येळून घेतला, त्या टलफरा बाजूला काढली, त्या दिव तीन पाण्यामध्ये दिवा टाकायची, तीन टोप घ्यायला लागत होते.
हां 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 तीन टोप घ्यायला लागत होतं. हां
तीन टोपामध्ये त्या दिवून आणि मग त्या टलफरा राहिली ना त्या मग आम्ही वाळत टाकली.
हां हां हां
मग त्या रात्रभर असा निवळा ठेवला, मग तो निवळला पाणी.
हां
मग बिगनास उठलो पाच वाजता.
तीन वाजताच उठवलं होतं तिथे.
हा, तीन वाजताच उठलो, पाच वाजता गाडी घेतली, झाल्या करून नाही झाल्या.
हां, तर एक दोन तीन चार पाच सहा आणि एक आठ सात.
हा,
तर एवढ्या कुरड्या करायला किती गहू टाकलं होतं बीजामध्ये?
दोन पायल्या.
दोन पायल्या.
हम्म.
दोन पायल्यामध्ये एवढं होते ते कुरड्या.
हा हा, दोन पायल्या म्हणजे होत्या.
तर मित्रांनो धन्यवाद, आईने पण सांगितली माहिती. तुम्हाला जर करायचे असेल तर कुरड्या कधी करायच्या असतील तर मग आईने सांगितलेली माहिती फॉलो करा. आणि धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.